आज अशा एका नवीन पिकाची माहिती घेतोय की ज्याचा वापर जगातील 99% मसाल्यामध्ये होतो. या पिकाशिवाय जगातला कुठलाच मसाला तयार होत नाही. या पिकाची एक खासियत अशी आहे की या पिकाची प्रत्येक गोष्ट विकली जाते. याच्या मुळापासून तर पाना फुलापर्यंत सगळ्या गोष्टीला भाव मिळतो. या पिकाच्या खोलाची साल जी असते त्या सालीला 400 रुपये किलोचा रेट, याच्या पानातून निघणाऱ्या तेलांना 60,000 रुपये लिटरचा रेट. तुमचा विश्वास बसवणार नाही, पण याची पाने वाळवल्यानंतर जरी विकली तर त्या पानांना 50 ते 60 रुपये किलोचा भाव मिळतो आणि याची जी फळे असतात त्या फळाला 800 ते 900 रुपये किलोचा भाव मिळतो. म्हणजे या पिकाची प्रत्येक ना प्रत्येक गोष्ट ही तुम्ही विकू शकता आणि सहजासहजी अतिशय थोड्या जमिनीत मालामाल होऊ शकतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून हे पीक कुठलं आहे, याला वातावरण कसं आवश्यक आहे, याची लागवड कशी करायची, याची काढणी कशी करायची, याची रोपे कशी मिळवायची, मोबाईल नंबर देखील देण्यात येणार आहे. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये याचं खर्चाचं आणि उत्पन्नाचं गणित देखील आम्ही समजून सांगणार आहोत. आणि व्हिडिओच्या सर्वात शेवटी तुम्हाला याची मार्केटिंग कशी करून तुम्ही यामधनं अगदी काही गुंठ्यामध्येच लाखो रुपये कसे कमवू शकता याची माहिती देणार आहोत. मसाल्याचं असं पीक की ज्याची डिमांड अजून हजारो वर्ष कमी होणार नाही, ज्याच्या पानापासून तयार होणाऱ्या तेलाला 60,000 रुपयाचा रेट, ज्याच्या खोडाच्या सालीला 400 रुपये किलोचा रेट आणि ज्याच्या फळाला 800 ते 900 रुपये किलोचा भाव सहजासहजी मिळत असतो. तर या पिकाचं नाव आहे दालचिनी. आता ही दालचिनी तुम्ही पाहिली असेल, मसालामध्ये ही वापरली जाते ही दालचिनी, जिचा वापर चहामध्ये देखील होत असतो. आता व्हिडिओच्या माध्यमातून या दालचिनीची शेती अतिशय कमी खर्चात करून कसे लाखो रुपये कमवायचे आहेत याचं गणित आम्ही तुम्हाला समजून सांगणार आहोत. आता पहा, दालचिनी हे जे झाड आहे तर याच्या बऱ्याचशा व्हरायटीज येतात, ज्यामध्ये नित्त आहे, नवश्री किंवा कोकण तेज आहेत, अशा बऱ्याचशा व्हरायटी आहेत. आपल्या कोकण कृषी विद्यापीठाने एक तेज पत्त्यासाठी तयार केलेली एक व्हरायटी आहे, तर ती म्हणजे कोकण तेज आहे. साधारणपणे दालचिनीचा जो वापर आपण बघायला गेलो तर याची खोडाची जी साल असते तर तिला दालचिनी असं म्हणतात आणि याची जी पानं असतात तेल काढल्यानंतर ती जर वाळवली तर त्याला तेजपत्ता किंवा तमालपत्र असं देखील म्हटलं जातं. या दोन्ही गोष्टींचा आपल्या मसाल्यामध्ये वापर होत असतो. याचबरोबर याची जी फळे येतात त्या फळांना नागकेसर असं म्हणतात आणि नागकेसरची मार्केटमध्ये किंमत जर आपण बघायला गेलो तर ती 800 ते 900 रुपये किलो आहे. हे नागकेसर वापरलं जातं. एकंदरीत या झाडाचा कुठलाही पार्ट त्या ठिकाणी वाया जात नसतो. आता सर्वप्रथम आपण पाहणार आहोत की याची लागवड कशी करायची, याला वातावरण कसं पाहिजे, याची जमीन कशा पद्धतीची पाहिजे. याच्यासाठीचं वातावरण जे लागतं ते याचं तापमान 10 ते 35 डिग्री अंश सेल्सिअस पर्यंत असणं गरजेचं आहे.
याबरोबर या झाडाला थोडी सावलीची गरज असते. साधारणपणे लागवड जर करायची असेल तर 3 बाय 3 मीटरच्या अंतरावर याची झाडे लावायची असतात. मग आता पाहूयात की याचं सालीचं उत्पादन नेमकं केव्हा चालू होतं, याचं फळ नेमकं केव्हा येतं, याची पाण्याची जे काय तेल आहे ते कधी काढायचं असतं. तर हे जे पीक आहे तर या पिकाचं उत्पादन सुरू व्हायला थोडासा आधी जास्त काळ होतो, कारण की रोप जे आहेत याची रोपे देखील कुठून मिळवायचे यासाठीच्या लिंक देखील आम्ही देणार आहोत. आता जवळपास हे एकदा रोप लावल्यापासून 3 वर्षानंतर सर्वसाधारणपणे याची साल जी आहे तर ती आपल्याला चेक करायची असते. म्हणजे सालीला अशा उभ्या 2 रेषा 4 2-2 सेंटीमीटरच्या जाडीच्या चिरा माराव्या लागतात आणि त्या चिरा मारल्यानंतर लक्षात येतं की ही साल जर सहजासहजी निघत असेल तर समजून घ्यायचं आहे की ती साल जी आहे तर ती साल परिपक्व झालेली आहे आणि तिची दालचिनी आता होणार आहे. आणि मग त्यानंतर ती साल जी आहे ती काढायला सुरुवात करायची. आता उदाहरणार्थ ते झाड जर 10 फुटाचं झालेलं असेल तर जमिनीपासून 1 ते 1.5 फुटाचं अंतर सोडून द्यायचं आहे आणि त्यानंतर वरच्या भागातल्या ज्या साली आहेत तर त्या आपल्याला काढायच्या असतात. त्यानंतर पुढे काय होतं, हा जो 1-1.5 फुटाचा 2 फुटाचा जो भाग आपण खालून सोडलेला असतो तर त्याच्यामधून देखील वेगवेगळ्या फांद्या येतात आणि त्या फांद्यांना देखील वेगवेगळे जे धुमारे फुटतात, वेगळा त्याला दुसऱ्या फांद्या येऊन त्याच्यामधून देखील दालचिनीचं उत्पादन साधारणपणे मिळतं. आता ह्या ज्या साली आहे तर या वाळवलेल्या सालीला 400 ते 500 जो आहे म्हणजे एक 500 रुपये किलोपर्यंतचा रेट आरामात मिळतो. आता तुम्ही आसपासच्या मार्केटमध्ये देखील जाऊन बघू शकता की दालचिनीचा रेट काय आहे. रेट कदाचित जास्तच असेल, पण आपण एक होलसेल जरी अंदाज धरला तर याचं एवढं होतं. आता खर्चाचं आणि उत्पन्नाचं गणित आपण एक हिशोब करूयात का. आता उदाहरणार्थ 3 ते 4 वर्षाचं झाड ज्यावेळेस होईल तर त्यावेळेस साल ज्यावेळेस निघती तर ती साल जी निघती बघा प्रति हेक्टरी, म्हणजे 1 हेक्टर असतो 2.5 एकरचा, तर 2.5 एकरामध्ये ही साल निघते 150 किलो. मग आता ही जी साल आहे एकदा पहिल्या 3 वर्षात ती 150 किलो निघते, नंतर झाड जेव्हा 5 वर्षाचं होतं त्यावेळेस ही सालीचं प्रमाण वाढतं, जवळपास 225 किलो प्रति हेक्टरपर्यंत ही साल निघते. आणि ज्यावेळेस हे झाड 10 ते 11 वर्षाचं होतं साधारणपणे ही जी साल निघते 400 ते 500 किलो प्रति हेक्टरी निघत असते. म्हणजे जवळपास 1 टनाच्या आसपास जे आहे याचं उत्पादन हे 10-15 वर्षाच्या नंतर होऊ शकतं. आता हे झाड एकदा लावलं की आयुष्यभर याच्यामधून तुम्ही उत्पादन घेऊ शकता. यानंतर हे जे काही झाड आहे तर याच्या झाडातून तेल निघत असतं, याच्या पानामधनं तेल निघत असतं. याचे पानं जे आहेत 1 टन पानामधून 1 लिटर जवळपास 1200 मिली तेल सर्वसाधारणपणे निघतं आणि याच्या तेलाला 60,000 रुपये लिटरचा रेट असतो. मग साधारणपणे तुम्ही जर आता चेक केलं तर 55,000 रुपये दालचिनी जर आपण 150 किलो जरी पकडली आणि 55,000 रुपये आपल्याला दालचिनीचे होतात. आणि जर आपण या तेलाला जर 60,000 रुपये लिटरचा रेट जरी पकडला तर एका हेक्टरमधून जर आपण एक अंदाजे पकडलं 1200 मिली जर तेल निघालं तर 72,000 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी तेलाचे होतात.
म्हणजे जवळपास 1,40,000 रुपये हे तुम्हाला सुरुवातीच्या 3 वर्षानंतर या दोन वस्तूपासूनच त्या ठिकाणी मिळतात. पण पुढे चालून जेव्हा हे उत्पादन, सालीचं उत्पादन जेव्हा 225 किलो होऊन जातं आणि त्यानंतर 5 वर्षाचं झाल्यावर हे उत्पादन डबल होऊन जातं. 10 वर्षात झाल्यावर 500 किलोग्रॅमपर्यंत हे जे आहे नुसती सालच मिळते. आणि तर अशा प्रकारे जवळपास 10 ते 12 लाख रुपये तुम्ही प्रति हेक्टरी या पिकाच्या माध्यमातून जे आहे ते उत्पन्न कमवू शकता. आता सर्वात महत्त्वाचे जे आहे, आता हे पिकवलं आहे तुम्ही, पण आता हे विकायचं कसं? तर याला विकण्यासाठी एक विशिष्ट प्रकारची मार्केटिंग करायची असते. आता एकतर तुम्ही काही मेडिकल कंपन्या आहेत किंवा काही औषध गोळ्या बनवणाऱ्या कंपन्या आहेत किंवा काही आयुर्वेदिक कंपन्या आहेत की ज्यांना दालचिनीचा जो औषधामध्ये वापर होत असतो, मेडिकलमध्ये जे आहे विविध औषधांमध्ये वापर होतो, त्यांच्याशी संपर्क साधून ठेवायचा आहे. किंवा याचं लोकल मार्केट जे आहे तर ते याचं लोकल मार्केट कुठे आहे याची देखील तुम्ही संपर्क करून ठेवायचा आहे. पण शक्यतो ज्या आयुर्वेदिक कंपन्या आहेत किंवा मोठे मोठे हॉटेल्स आहेत किंवा मोठ्या मोठ्या मसाला कंपनीज आहेत, तर तिथे तुम्ही संपर्क करून ठेवायचा आहे की जिथे नेहमी याची साधन सामग्री नेहमी तुम्हाला लागत असते. किंवा तुम्ही या दालचिनीची पावडर त्या ठिकाणी बनवून किंवा दालचिनीच्या कँडीज बनवून किंवा दालचिनीचे विविध काही मसाल्याचे प्रॉडक्ट बनवून आणि स्वतःचा ब्रँड तयार करून ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा इतरही वेबसाईटवरून तुम्ही ई-कॉमर्स पद्धतीनं याच्यामधनं लाखो रुपये कमवू शकता. आता दालचिनी जे आहे याचं जे उत्पादन आहे तर जास्तीत जास्त करून ते कोकण पट्ट्यामध्ये घेतलं जातं. आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोकण पट्ट्याच्या व्यतिरिक्त याची शेती फारशी सक्सेसफुल त्यामध्ये झालेली नाहीये. पण तरी देखील तुम्ही आपल्या घरासाठी एखादं झाड याचं लावू शकता आणि नक्कीच तुम्ही त्याचा कसा रिझल्ट येतो ते पाहू शकता. तुमच्या घरगुतीसाठी देखील त्यामधनं दालचिनी तुम्ही काढू शकता. फ्रेश पद्धतीची, अगदी ऑर्गॅनिक पद्धतीनं तयार झालेली तुम्ही घरगुती वापरू शकता आणि नक्कीच तुम्हाला त्यावरून अनुभव आला तर नक्कीच तुम्ही जास्त प्रमाणात याची शेती करून लाखो रुपये नक्कीच कमवू शकता. कारण की याच्या पानाला, फुलाला, फळाला तसेच खोडाला सर्वच गोष्टीला रेट असल्यामुळे एक प्रकारचं हे एक खूप फायदा देणारं एक झाड आहे. तर नक्कीच तुमचा काय अनुभव राहिलेला आहे पिकाविषयी नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका.